देह विसरे आपुला जवळी घेता शीण गेला. प्राणांतिक यातनांमधून त्या सहन करून त्या बाळाचं फक्त तोंड बघितलं की सगळा शीण विसरून जाते. तुकोबा काय उदाहरणं देतात बघा, व्यवहारातली उदाहरणं आहेत, पण संतत्वाचा दर्जा मातेला देणारं उदाहरण आहे. आणि म्हणून संतांचं महात्म्य सांगताना सगळ्याच संतांना पुन्हा पुन्हा आईचाच गौरव करावासा का वाटतो? हे झालं संतांच्या बाबतीत, महापुरुषांच्या बाबतीत. भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते घडले. मी म्हटलं ना तुम्हाला, एक वाक्य मी मगाशी बोलून गेले, सगळे लोकोत्तर महापुरुष घडले, त्यांच्यामुळे त्यांच्या माता सुद्धा प्रसिद्धीला आल्या. मग याचा अर्थ आमच्या हौसाबाई पंढरीनाथ खळदकर आजी, त्या त्यांचा त्याग कमी आहे अशातला भाग नाही बरं. काडीला काडी प्रपंच जोडून रक्ताचं पाणी करावं आणि मग आपल्या संसाराचा मळा फुलवावा, उत्तम संतती निर्माण करावी, उत्तम संस्कारांचं दान त्याला द्यावं, हे प्रत्येक मातेचं कर्तव्य आहे. मी आंबेडकरांचं नाव याकरता घेतलं की आम्ही फार तक्रारी करतो, किती प्रतिकूलतेतनं मोठं केलं. मला असं वाटतं आजींनी सुद्धा या संततीला किंवा या सगळ्या मुलाबाळांना अत्यंत प्रतिकूलतेनं मोठं केलंय, हे मी सांगायला नको, ही सगळी मंडळी आपल्याला सांगतील. पण या प्रतिकूलतेतून आपण काय करतो, तक्रार तेवढी करतो आयुष्याची. एक जण मला भेटले, म्हणाले ताई मी पण विद्वान झालो असतो म्हणले, पण आमच्याकडे टेबल लॅम्पच नव्हता अभ्यास करायला. एकाने दिला माझ्या लग्नात टेबल लॅम्प, पण टेबलच नव्हता. बरं टेबल लॅम्प मिळाला, टेबल मिळाला, पण लाईटच नसायची आमच्याकडे, नाही तर मी विद्वान झालो असतो. कारण भरपूर आहे तो आमच्याकडे. तक्रारीला इतके तक्रारी. जी माता तुमच्या माझ्याकरता व्रतवैकल्य करते, उपास तपास करते, किती उपास करावे, हे जुन्या मातांनाच जमायचं बरं का, आताच्या नाही. आई ही आईच असते, असं नाही मी म्हणणार की जीन्स घालणारी आई आज धकाधकीच्या आयुष्यामुळे तिचं वात्सल्य कमी झालंय का, तर नाही, ती आईच आहे. पाळणा घरात पोराला ठेवताना काळजाला पीळ पडतोच, मी त्याचं समर्थन करते असंही समजू नका अजिबात. पण ती आई आठवून बघा की जी चुलीवर छान भाकरी भाजायची, आणि आपण सगळ्यांनी तो अनुभव घेतलाय. That is our pizza and burger. आज एवढी म्हातारपणी तोंडाची चव जरी निघून गेली असली तरी सुद्धा ती चव किंवा ती आठवण मरेपर्यंत विसरणार नाही आपण, मरेपर्यंत नाही. बाबासाहेबांना घडवण्यामध्ये आमच्या रमाई मातेचा किती सुंदर हिस्सा होता. अशी स्वाभिमानी कणखरबाई होती रमाई. आईसाहेबांनी, आबासाहेबांच्या आई बर का, माहेरी प्रचंड श्रीमंती होती त्यांच्या, आणि इकडे दारिद्र्य, अठरा विश्व दारिद्र्य. त्या माहेरी गेल्या ना की त्यांना थोडासं हिणवण्याचं अनुभव यायचे, त्यांना वाईट वाटायचं, पण त्या स्वाभिमानी होत्या. त्यांनी माहेरी एकदाच सांगून टाकलं, जोपर्यंत माझ्या सासरच्या अंगणामध्ये नोटांचं वाळवण घातलेलं बघणार नाही तुम्ही, तोपर्यंत तुमची पायरी नाही चढणार. प्रचंड स्वाभिमान, करारी होत्या रमाई.
लोक कपडे जसे अंगणात वाळत घालतात ना, तशा माझ्या अंगणात नोटा वाळत घातलेल्या दिसतील तेव्हा. आणि त्यातून मग आंबेडकर घडले, भारताचे राज्यघटनाकार, शिल्पकार तयार होतात. कधीतरी आपल्या लेकरांना मी हात जोडून इथे असलेल्या प्रत्येकाला सांगेन, एक बाजारात जाऊन एखादं पुस्तक विकत आणायला आजच्या निमित्ताने श्यामची आई पुस्तक प्रत्येकाने घ्या, जर जमलंच तर आपल्याला. ते गेलं सगळं, काळ जमा झालं आबा, कुणी घ्यायला तयार नाही हातात. आता घरामध्ये इतकं भरलंय, इतकं भरलंय सामान, फर्निचर भरलंय, टीव्ही आहे, एलईडी आहे, सगळं सगळं आहे, माणसांना बसायला जागा नाही, एवढं भरलंय, पण पन्नास रुपयाचं पुस्तक नाहीये खिशात जवळ. कधीतरी घ्या की त्या साने गुरुजींनी, पांडुरंग सदाशिव साने लहानपणी आपल्या आईचा उद्घोष त्या पुस्तकात करतात. ते म्हणतात की मी आंघोळ करून असा बाहेर यायचो, बाहेर आल्यानंतर माझ्या पायाला माती लागेल म्हणून मी माझ्या आईला म्हटलं होतं, आई तुझा ओचा पसर, तुझा पदर पसर, मला पाय ठेवायचे, माझ्या पायाला माती लागेल. तेव्हा ती माऊली सांगते, आई सांगते की श्याम, अरे बाळा, पायाला घाण लागू नये म्हणून जेवढा जपतोस ना, तेवढी मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. मला असं वाटतं आयुष्यातलं सगळ्यात मोठं हे दान आईने दिलं. इथं बसलेल्या प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वामध्ये आईचं प्रतिबिंब आहे. तुम्ही माना नाही तर नका मानू, आईचे गुण आहेत, आईचं प्रतिबिंब आहे. त्यामुळे अंतःकरणाची शुद्धता, माझं वाक्य खूप लक्ष देऊ नये का, मनाची नीतिमत्ता, आपलं अंतःकरण शुद्ध असेल, नीतिमत्ता आपली साफ असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा, परमेश्वर काटा सुद्धा टोचू न देण्याची जबाबदारी घेतो. नाहीतर मग याचा काटा काढ, त्याचा काटा काढ, हीच जर आपली वृत्ती असेल, याची अडवा त्याची, है की नाही, म्हणून तर ते होतं पाणी अडवा पाणी जिरवा, त्याच्यातनं आम्ही ते घेतलं. जरा कुठे बांधाचं जरा इकडे तिकडे झाले की एकमेकांचे खून पाडणारी मुलं आज आपण पाहतोय, सख्या भावाचा खून करणारी पोरं आज आपण पाहतोय. मग कुठेतरी संस्कारांची कमतरता आहे का? साडेतीनशे वर्षापूर्वी अशी एक आई महाराष्ट्राच्या इतिहासाने पाहिली की गडाचे सगळे दरवाजे बंद झालेले असताना पाळण्यात रडणाऱ्या पोराचा टाहो ऐकला आणि गड उतरून खाली आली. राजांना नाव द्यावं लागलं हिरकणी बुरुज. साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास. त्यामुळे अशी माता असे सुपुत्र घडवते. स्वामी विवेकानंदांचा मी उल्लेख केला. स्वामीजी ज्या दिवशी त्रिखंडाची कीर्ती गाजवून आले, शिकागोची धर्मपरिषद पूर्ण करून आले, सगळीकडे जागतिक कीर्तीचा महात्मा झाले होते बरं का, प्रचंड हिरो असं व्यक्तिमत्व. आणि आले भगव्या कपड्यातला तो संन्यासी. कलकत्ता शहरामध्ये त्यांची मिरवणूक काढली होती स्वामीजींची हत्तीवरनं. कुणीतरी सांगितलं, नरेंद्रा, भुवनेश्वरी माता आईचं नाव होतं, आई तुझी वाट बघतीये कुठे, तुळशी वृंदावनाजवळ, जा बर का तिला पहिल्यांदा भेट. आणि आईचं नाव ऐकलं, ते हत्तीवरनं उतरले, म्हणाले, धावत गेले पायी आणि आईला भेटायला. आई तुळशी वृंदावनाजवळ. जागतिक कीर्तीचा महात्मा होता. नऊ सप अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवचा तो इतिहासाचा दिवस, शिकागोची धर्मपरिषद, जिथं माझ्या अमेरिकेतल्या बंधू आणि भगिनींनो असं म्हणून इतिहास घडवला होता स्वामीजींनी. धावत गेले आणि भुवनेश्वरी देवींचा पदर असा घेतला आणि डोक्यावर ठेवला.
आणि काय म्हणाले आईला माहितीये? आई बाकी सगळं सोड म्हणाले, पण मी आज त्रिखंडाचा स्वामी झालो, मी आज त्रिखंडाचा स्वामी झालो, कारण मी तुझ्या पदराखाली आहे, तुझ्या पदराचं छत्र माझ्यावरती आहे. आणि ते छत्र निघून गेल्यानंतर मग काय अवस्था होते हे ज्याचं त्यांनी अनुभवावं. श्रोते हो, पश्चाताप करण्याची वेळ आपल्यावर येऊ नये यार, ती आहे तोपर्यंत तिला व्यवस्थित न्याय देऊया. कारण अडाणी आहे म्हणताना तिच्या रूपाने अनुभवांचं अख्खं विद्यापीठ तुमच्या माझ्या घरात वावरत असतं, अख्खं अनुभवाचं विद्यापीठ आहे. त्यामुळे आम्ही घडतो वाढतो सगळ्या पद्धतीने. बरं ते करत असताना किती प्रेमाने हो, किती प्रेमाने करावं. आई आपल्या लेकराला दूध भाताचा घास जसा भरवते ना, म्हणजे तेच उदाहरण तुकोबांना का द्यावं वाटलं, कारण संत सुद्धा दूध भाताचा घास जसा भरवावा तसं आम्हाला भक्तीचं ज्ञान शिकवतायत.
हे दावी प्रेम भाते, दावी प्रेम भाते,
वा वा
दावी प्रेम भाते, दावी प्रेम
हे दावी प्रेम भाते, दावी प्रेम भाते,
भाते, दावी प्रेम भाते, दावी प्रेम भाते.
हे आणि अंगावरी चढते, आणि अंगावरी चढते,
आणि अंगावरी चढते, आणि अंगावरी चढते,
हे आणि अंगावरी चढते, आणि अंगावरी चढते,
आणि अंगावरी चढते, आणि अंगावरी चढते.
देह विसरे आपुला, देह विसरे आपुला,
देह विसरे आपुला, देह विसरे
आपुला,
आपुला, आपुला दे.
राहते आणि अंगावरी चढते. लहान बाळाला दुधाचा भाताचा घास खाऊ घालावा, हं?
आणि ते बाळ धावत धावत आईच्या अंगावर जावं, कडकडून मिठी मारावी, जवळ घ्यावं, स्तन्य पाजावं. किती प्रेम, किती प्रेम. तसं संत सुद्धा आम्हाला प्रेमाने जवळ करतात बरं का. आई लेकराला दूध भात घालते तितक्या प्रेमाने, तितक्या मायेने भक्तीचं ज्ञान सोपं करून शिकवतात. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, काही अवघड नाही सांगितलं. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. फार कुठे जंगलात तपस्या करा, वनात जा असं सांगितलं का? आई जसं सोपं करून सांगते तसं सांगितलंय. मग या न्यायानी जी आई आपल्या देहाचा विसर पडतो तिला आपल्या लेकरासाठी, लेकराच्या कल्याणाकरता उपास तापास व्रतवैकल्य करावीत. आम्ही महाशिवरात्र जर धरली तर महाशिवरात्रीच्या आधी महिनाभर ठरतो त्या दिवशी काय काय खायचं, आमचा मेनू. एरवी नसतो एवढा उपासाचे एकशे आठ पदार्थ, एवढं ताट भरलेलं असतं त्या दिवशी. म्हणजे त्या शिवाला सुद्धा त्या रात्रीचं भय वाटावं की काय, त्याला असं वाटावं बापरे बाप, ही मानव जमात आजच्या दिवशी सगळंच अन्न पृथ्वी तलावरचं गिळंकृत करेल की काय, असा आमचा उपास असतो. पण आईचा त्याग, आईचं समर्पण, देहाचंही समर्पण आहे. देह विसरे आपुला, जवळी घेता क्षीण गेला, दावी प्रेम भाते आणि अंगावरी चढते. बाळाचं आणि आईचं जसं नातं आहे ना, तसं संतांचं आणि आपलं नातं असावं ही तुकोबारायांची अपेक्षा आहे. ती अपेक्षा कशी होईल, नमन करूया, मस्त भजन करूया आणि त्यासाठी एक दृष्टांत सांगून मग समारोपाकडे जाऊया. एकदा मस्त संतांना जे आवडतं, परमेश्वराला जे आवडतं आणि ज्यांनी आपल्या जीवनाचं कल्याण होईल असं नाम, अमृतापेक्षाही गोड असलेलं नाम घेऊया आणि मग पुढच्या भागाकडे जाऊ. विठोबा रखुमाई.